ब्रह्मांड नायक विठ्ठल रखुमाईच्या चरणी लीन होते. आदरणीय भारत नानांना स्मरून तमाम मायबाप जनतेला वंदन करते. खऱ्या अर्थानं मी पहिल्याच दिवशी सांगितलं होतं की हा विजय कुठं एकट्या प्रणिता भालकेचा नाही, तर तमाम पंढरपूरकरांचा आहे. नानांच्या पाठीमागं मला कधी तुम्ही सगळ्यांनी एकटं पडू दिलं नाही आणि खऱ्या अर्थानं हा विजय जो आहे तो स्वाभिमानी पंढरपूरकरांचा आहे. त्याचबरोबर माझ्या खांद्याला खांदा लावून लढलेल्या माझ्या प्रत्येक कार्यकर्त्याचा आहे. त्याचबरोबर पंढरपूर शहर असू द्या, ग्रामीण असू द्या, मंगळवेढा शहर असू द्या, ग्रामीण असू द्या, पंढरपूरच्या कवटोळीच्या पासून ते मंगळवेढ्याच्या पडळकरवाडीच्या टोकापर्यंत माझ्यासाठी इथं लढा उभारलेला आहे आणि हा जो विजय आहे तो मी सर्व पंढरपूरकर आणि तसंच माझ्यासोबत काम करणाऱ्या तमाम माझ्या कार्यकर्त्यांना समर्पित करते, आदरणीय नानांना समर्पित करते. नानावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक वडीलधारी माणसाला, माझ्यावर विश्वास ठेवून कुठेतरी समोर न येता सुद्धा माझ्या पाठीवरती भक्कमपणे आशीर्वादाचा हात ठेवणाऱ्या प्रत्येक ज्ञात अज्ञात व्यक्तीला हा माझा विजय समर्पित करते. आणि उद्यापासून तुमची लेक म्हणून, तुमची सेवक म्हणून 24 तास तुमच्या सेवेसाठी मी सक्षम आहे, हा शब्द मी तुम्हाला देते. भालके कुटुंबावर तुम्ही जे आम्हाला प्रेम आणि आशीर्वाद दिले ते खरंच न विसरण्याजोगं आहे. मी आयुष्यभर तुमच्या या गोष्टीसाठी ऋणी राहीन. मी कुणावर टीका करायला आलेली नाही. मी अर्ज भरल्याच्या दिवशी पण मी सांगितलं होतं की जे माझ्यासोबत निवडून येतील ते पण माझेच आहेत आणि जे समोर निवडून येतील त्यांच्या सोबत राहून पंढरपूरच्या विकासासाठी, तुमच्या सर्वांच्या सेवेसाठी आम्ही तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे सर्व पदाधिकारी तसेच उमेदवार तुमच्या सेवेसाठी सदैव तत्पर तत्पर राहू, हा शब्द मी तुम्हाला देते. आणि परत एकदा तुमची लेक म्हणून तुमच्या पदराखाली मला घेतल्याबद्दल मी तुमचा आभार व्यक्त करते. आणि परत एकदा हा विजय आपल्या सर्वांचा आहे, तर तुम्हा सगळ्यांना देखील मी या विजयाच्या शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.